जनसुरक्षा अभियानांतर्गत नागरिकांच्या सुरक्षेसाठी बँकेत असणाऱ्या सर्व योजनांची परिपूर्ण माहिती देण्याचे कार्य crisil foundation व आरबीआय अंतर्गत सर्व शासकीय बँकांच्या माध्यमातून केले जात आहे. दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी मुंगशी गावात हा आर्थिक जनजागृतीचा कार्यक्रम मोठ्या संख्येने पार पडला. कार्यक्रमात उमेद अभियानाच्या बचत गटांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक श्रीराम वाखंडे व इतर मान्यवरांच्या हस्ते जागृत देवस्थान विठ्ठल रखुमाई यांची पूजा करण्यात आली. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली व मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. जिल्हा संसाधन व्यक्ती श्री मनोज बोबडे यांनी पी एम एफ एम ई योजनेची संपूर्ण माहिती दिली. यामध्ये समाविष्ट उद्योग, प्रशिक्षण, मार्केटिंग, कर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे याविषयी सखोल माहिती देण्यात आली. उत्कृष्ट बचत गटांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. बँक ऑफ इंडिया कव्हे येथील शाखा व्यवस्थापक श्री नैनेश कुमार यांनी P M S B Y, P M J J B Y, A P Y अशा बँकेतील सर्व योजनांची सखोल माहिती दिली. आरसीटी प्रशिक्षण केंद्र सोलापूर संचालक श्री दीपक वडीवाले यांनी आरसीटीच्या माध्यमातून विविध मोफत कोर्स विषयी आवश्यक सर्व माहिती दिली. कोर्स नंतर व्यवसायास आवश्यक मार्केटिंग, कागदपत्रे याविषयी सखोल माहिती देण्यात आली. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक श्रीराम वाखंडे यांनी अध्यक्षीय भाषण केले. यावेळी बँकेसंबंधित योजनांसंबंधी महत्त्वपूर्ण माहिती व सूचना करण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन crisil foundation चे केंद्र व्यवस्थापक श्री अविनाश शिंदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन गावचे सरपंच सूर्यकांत महाडिक यांनी मानले. कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी बचत गटाच्या सीआरपी अनुराधा भोई, कोषाध्यक्ष पल्लवी काळे, ग्रामसंघाचे अध्यक्ष रुपाली घोडके व सचिव रुपाली मोरे यांनी अतोनात प्रयत्न केले. तसेच प्रत्येक गटातील अध्यक्ष व सचिव यांनी सर्व महिला उपस्थित राहतील याची काळजी घेतली. तालुका प्रभाग समन्वयक भोसरे येथील श्री विदाल बागवान यांनीही उपस्थिती लाभली. याबरोबरच श्री अभिजित पंधरे, काकासाहेब सरडे, बार्शी तालुका क्षेत्र समन्वयक श्रीमती वैशाली ढगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी बँक ऑफ इंडिया तर्फे अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रम पार पडल्यानंतर बँकेचे बीसी यांनी उपस्थित महिलांचे A P Y, P M J J B Y, P M S B Y या सर्वांचे खाते व रिन्युअल करून घेण्यात आले.